परभणी जिल्ह्यातील पाथरी येथे मानवी साखळीद्वारे जनजागृती. अठ्ठ्याण्णव पाथरी विधानसभा मतदारसंघ अंतर्गत स्वीप टीमद्वारे पाथरी शहरी भागात उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी पाथरी माननीय शैलेशजी लाहोटी, तहसीलदार तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी माननीय शंकर हंदेश्वर, सोनपेठ तहसीलदार माननीय सुनील कावरके यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच गट शिक्षण अधिकारी तथा स्वीप टीम नोडल अधिकारी माननीय मुकेश राठोड, शंकर धावारे सर, धम्मपाल उघडे सर व किशन डहाळे सर यांच्या नेतृत्वाखाली पाथरी तहसील कार्यालय ते सेलू कॉर्नर येथे मतदार जनजागृती संबंधी मानवी साखळीद्वारे जनजागृती करण्यात आली. तसेच मतदान जागृतीविषयीचे बॅनर सर्व कार्यालयात दर्शनी भागात चिटकवण्यात आले. तसेच मतदानाविषयी जनजागृती करण्यात आली. मतदारांना लोकशाहीचे महत्त्व पटवून देण्यात आले. आपण पाहतो आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी. पाहूया एक खास रिपोर्ट.
विनंती आहे, घोषणा द्याव्यात.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
सिम्बॉल वरती करा मॅडम.
शंभर टक्के मतदान, शंभर टक्के मतदान.
तामकर सर घोषणा देतील.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा.
शंभर टक्के मतदान, शंभर टक्के मतदान. स्वीप टीमचे आदरणीय उघडे सर आणि डहाळे सर, आपणास विनंती आहे, घोषणा द्याव्यात.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
सिम्बॉल वरती करा मॅडम.
शंभर टक्के मतदान, शंभर टक्के मतदान.
तामकर सर घोषणा देतील.
मतदार राजा जागा हो.